लहानसा बाळकृष्ण, गळ्यात मोत्यांची माळ आणि डोळ्यामध्ये असलेली खट्याळ चमक, त्याचबरोबर हातामध्ये त्याच्या आवडीचा असलेला पोह्यांचा नैवेद्य. ही कथा सांगताना बालगोपाळाला इतके पोहे आवडायचे की तो पोहे खाण्यासाठी आपल्या बालमैत्रिणींच्या घरी जायचा. आणि म्हणूनच जन्माष्टमीला आपण पोह्यांचा प्रसाद म्हणून करत असतो. अगदी पोह्यापासून लाडू असतील किंवा पोह्याची बर्फी असेल, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही पोह्याची बर्फी अगदी करायला सोपी, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये होते. अगदी तुपामध्ये भाजलेल्या पोह्यांचा सुगंध, वेलदोड्याची गोड दरवळ आणि दुधाची मखमली चव आणि या तिन्हींचा संगम करून तयार केलेली ही मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारी पोहा बर्फी. आणि या सर्व बालगोपाळच्या आठवणींना जिवंत ठेवत आज आपण बनवणार आहोत अगदी मौसूद अशी ही पोहा बर्फी. ही बर्फी अगदी चविष्ट तर आहेच, त्याचबरोबर जन्माष्टमीला श्रीकृष्णासमोर नैवेद्य ठेवण्यासाठी अगदी शुद्ध आणि सात्विक देखील आहे. चला तर मग भक्तिभावनेने अगदी प्रेमाने आपण ही बर्फी तयार करूया. अशाच भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपीज Kavita's Kitchenमध्ये असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कृष्ण जन्माष्टमी स्पेशल आज आपण ही मौसूद आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी पोहा बर्फी अगदी घरच्या उपलब्ध आणि 3 साहित्यामध्ये झटपट 10 मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत. आता सुरुवातीला आपण पोहे छान असे साजूक तुपामध्ये हलकेसे भाजून घेतलेले होते. एक वाटी पोहे घेतलेले आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरला दळून घेतलेले आहे. आता या ठिकाणी पोहे भाजतानाची जी क्लिप होती ना ती मिस झालेली आहे, परंतु पोहे हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत एक चमचा साजूक तुपामध्ये मी भाजून घेतलेले होते. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी या ठिकाणी दूध वापरलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला मिल्क पावडर वापरायची असेल तर वापरू शकता, परंतु घरच्या उपलब्ध साहित्यात प्रत्येक रेसिपी Kavita's Kitchenमध्ये बनवली जाते, त्यामुळे मिल्क पावडर स्किप केलेली आहे. त्याचबरोबर पौष्टिकतेचा विचार करून देखील आपण रेसिपी करत असतो, त्यामुळे मिल्क पावडर न घेता या ठिकाणी दुधाचाच अगदी दाटसर दुधाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकलेली आहे. आता एक वाटी पोह्याची बर्फी करण्यासाठी साधारणतः पोहे खाण्याची 3 ते 4 चमचे साखर वापरलेली आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार अगदी एखादा चमचा एवढं प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवर साखर छान अशी विरघळेल इतपत आपण 2 मिनिटांसाठी हे दूध छान असं उकळवत ठेवलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट या ठिकाणी उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे. गॅसचा फ्लेम हा मंद केलेला आहे आणि जे पोहे आपण मिक्सरला दळून घेतलेले होते आचेवर आपल्याला हळूहळू
ते यामध्ये टाकायचे. त्यानंतर मंद